आणि यानंतर महानगरपालिकेच्या निवडणुकांसंदर्भात एक बातमी आहे. आज सुप्रीम कोर्टामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत सुनावणी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्ट आज काय निर्णय देतं याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. प्रभाग रचना, लोकसंख्येमध्ये दहा टक्के वाढ धरून निश्चित केलेली सदस्य संख्या आणि ओबीसींचं आरक्षण यावरून तब्बल सत्तावन्न वेगवेगळ्या याचिका सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल आहेत. राज्यभरातील मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड यासह तेवीस महानगरपालिकांवर प्रशासकीय राजवट सध्या आहे. त्यामुळे राज्यातील सर्वच नागरिकांसाठी आज सुप्रीम कोर्टामध्ये जो निर्णय होईल तो महत्त्वाचा असेल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या प्रलंबित आहेत त्याची एक आकडेवारी आपण पाहतोय. एकोणतीस महानगरपालिका, बत्तीस जिल्हा परिषदा, दोनशे चव्वेचाळीस नगरपालिका, दोनशे एकोणनव्वद पंचायत समित्या, एक्केचाळीस नगरपंचायती.
सुप्रीम कोर्ट असेल, हायकोर्ट असेल, हे सरकारच्या दबावाखाली. हे कोण सांगताय? न्यायमूर्ती मदन लोकूर, जस्टिस मदन लोकूर, ज्यांनी अनेक वर्ष उच्च न्यायालयात आणि सुप्रीम कोर्टामध्ये न्यायाधीश पदावर काम केलं, अत्यंत वरिष्ठ न्यायाधीश. तर ते म्हणतायत की आमची न्यायव्यवस्था अगदी सुप्रीम कोर्टपासून ही सरकारच्या दबावाखाली आणि त्यानुसार निर्णय घेते.